आणि बुलेटिनच्या सुरुवातीलाच एक महत्त्वाची आणि मोठी बातमी समोर येतेय. देशातील सहा राज्यांमध्ये बावीस ठिकाणी NIAनं छापेमारी केली आहे. नवी मुंबई, goa या राज्यांचा सुद्धा यामध्ये समावेश आहे. उत्तर गोव्यातील संभाव्य मानवी तस्करीची चौकशी सुद्धा यामध्ये होतीये. दस्तऐवज यांचा गैरवापर करणं या प्रकरणातही तपास सुरू करण्यात आलेला आहे. संपूर्ण देशभरात सहा राज्यात बावीस ठिकाणी NIAनं ही छापेमारी सुरू केली आहे. अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी महेश बागल यांच्याकडनं. महेश, NIAची नेमकी छापेमारी कोणत्या कारणासाठी सुरू आहे? कारण मानवी तस्करी आणि काही कागदपत्रांचा गैरवापर असंही सांगितलं जात आहे.
नक्कीच गेल्या काही महिन्यांपासून देशभरामध्ये बनावट नोकरी देण्याचं आमिष दाखवून शेकडो तरुणांना विदेशात पाठवलं जात होतं आणि या तरुणांना विदेशात पाठवल्यानंतर त्या ठिकाणी बनावट कॉल सेंटरमध्ये त्यांना जबरदस्तीने काम करण्यास भाग पाडले जात होते आणि त्यांच्याकडून विविध प्रकारचे गुन्हे हे घडवले जात होते. या संदर्भात राष्ट्रीय तपास यंत्रणेला माहिती मिळताच त्यांनी तपास सुरू करून सहा राज्यातील बावीस ठिकाणी छापेमारी केलेली आहे आणि सध्या ही छापेमारी सुरू आहे, ज्यामध्ये महाराष्ट्रातील नवी मुंबई परिसराचा यामध्ये समावेश आहे आणि goa मध्ये सुद्धा ही छापेमारी करण्यात आलेली आहे. या जी टोळी आहे त्या टोळीची मोडस ऑपरेंडी ही विशेष होती. ज्या जे तरुण, उच्च शिक्षित तरुण असतील किंवा ज्यांना नोकरीची खरंच गरज आहे अशा तरुणांना ही जी टोळी होती ती गाठत होती, त्यांच्याकडून लाखो रुपये घेत होती आणि त्यांना अमेरिका, कॅनडा आणि इतर युरोपीय देशामध्ये नोकरी मिळवून देण्याचा आमिष दाखवत होते आणि त्या प्रकारे बनावट कागदपत्र बनवून त्यांची रवानगी त्या तिथल्या तिथल्या देशात हे सुद्धा मानवी तस्करीच्या माध्यमातून करत होते. त्यानंतर त्या ठिकाणी गेल्यावर या तरुणांना कुठलीही नोकरी सांगितल्याप्रमाणे किंवा त्यांना आमिष दाखवल्याप्रमाणे मिळत नव्हती, तेव्हा त्यांना त्या ठिकाणी बनावट कॉल सेंटरमध्ये काम करण्याचा आमिष दाखवलं जात होता आणि त्या माध्यमातून हजारो हजारो कोटी रुपयांची जी आर्थिक फसवणूक आहे ती या कॉल सेंटरच्या माध्यमातून केली जात होती. याचा छडा लावण्याच्या दृष्टिकोनातून राष्ट्रीय तपास यंत्रणेने आता सर्व ठिकाणी छापेमारी केलेली आहे आणि एक मोठा जो सिंडिकेट आहे तो आता उघडकीस आलेला आहे.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी महेश. आणि त्यामुळेच मानवी तस्करी रोखणं हे शक्य होईल येत्या काळामध्ये अशी आशा व्यक्त केली जाते.